फलटण तालुक्यातील सासवड गावाजवळील बऱ्यापैकी दुष्काळी आणि प्रचंड ऊन असलेल्या अशा परिसरातला गोठा आहे. परंतु तुम्ही बघू शकाल की ह्या गोठ्यात सगळ्यात महत्त्वाचं गोठ्याची उंची आणि त्यामुळं हायपरथर्मियाचा प्रॉब्लेम नाही. सगळ्यात महत्त्वाचं, गोठ्याला कुठूनही शेडनेट लावलेली नसल्यामुळे गोठ्यात मी स्वतःसुद्धा उभा असताना एकदम थंड हवा इथे वाहताना दिसते आणि त्याचा परिणाम म्हणजे हीट स्ट्रेस किंवा हीट स्ट्रोकसाठी अगदी फॉगरची सुद्धा लावायची गरज यांना नाही आहे. सो गोठ्याची रचना हीट स्ट्रोक या आजारामध्ये उपचारापेक्षा आपण गोठा कसा बांधतोय, हाऊसिंग मॅनेजमेंट काय करतोय, व्हेंटिलेशनसाठी काय केलं आहे, ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्याच्यावर आपल्याला काम करावं लागेल. त्या सुधारणा येणाऱ्या काळात करून घ्याव्या लागतील आणि तात्पुरते उपाय आपण मागच्या वेबिनारमध्ये किंवा मागच्या गुगल मीटमध्ये चर्चा केलेले आहेत. परंतु पुढच्या वर्षी एक एका जनावराला पंधरा वीस हजार रुपये खर्च करायला लागणार नाही याची काळजी घेण्यासाठी म्हणून आत्ताच तयारीला लागलं पाहिजे. शेडनेट हा हिवाळ्यासाठीचा मदतीचा घटक आहे, उन्हाळ्यात मात्र तो दुश्मन किंवा आपला शत्रू ठरतोय ह्याचा विचार प्रत्येकाने करा. शेडनेट कडेने लावली नाही पाहिजे, तिची सावली म्हणून लावा, कडेने मात्र जानुसा म्हणून तयार करू नका.